नमस्कार मित्रांनो, AMIT DESHMUKH CREATIONS films and फिटनेसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आत्ता सुरू आहे आपली थायलंडची टूर आणि आपण आज जाणार आहोत एका नव्या पॉईंटला. चला तर मग बघूयात. हे ठिकाण आहे फुकेटमधील. आमच्या हॉटेलनी ही केलेली आमची नाश्त्याची सोय. हे ठिकाणही अतिशय सुंदर आहे. फुकेट शहरामध्ये अनेक हॉटेल्स आपल्याला अशा पद्धतीची बघायला मिळतील. आवरून झाल्यावर आम्ही निघालो karon view point बघायला. karon view point हा कॅरॉन बीचवर असलेलं एक उंचीवरचं ठिकाण आहे, जिथून आपल्याला फुकेट शहरामधला कॅरॉन बीच दिसतो. अतिशय नयनरम्य आणि निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे असं आम्ही ऐकलं आहे, पण आत्ता कदाचित तिथं पाऊस सुरू असण्याची शक्यता आहे अशीही माहिती आम्हाला मिळालेली आहे. हा जो रस्ता आहे हा चाललेला आहे पॅतॉंग बीचच्या बाजूनं. पॅतॉंग बीच हा फुकेट शहरामध्ये आहे आणि याच्या आजूबाजूला अनेक निसर्गरम्य ठिकाणं आहेत. कॅरॉन पॉईंटसाठी आपल्याला थोडंसं 7 ते 8 किलोमीटर डोंगरावर जावं लागतं. तिथून आपल्याला कॅरॉन पॉईंट दिसतो. फुकेट शहर हे त्याच्या बीचेससाठी आणि नाईट लाईफसाठी प्रसिद्ध आहे. फुकेट शहरासाठी तुम्ही 2 किंवा 3 दिवसांचा प्लॅन करून येऊ शकता. इथून जवळच क्राबी बीचसुद्धा आहे. इथूनच फिफी आयलंड, कोरल आयलंडही तुम्ही करू शकता. हा आहे karon view point. आत्ता इथं प्रचंड पाऊस आहे, पण तरीही खालचं दृश्य अतिशय सुंदर दिसतंय. पावसामुळे आम्हाला इथं जास्त वेळ थांबता आलं नाही. इथली माहिती एवढीच की हा एक व्ह्यू पॉईंट आहे. छान दिसतो इथून समुद्र आणि संपूर्ण शहराचं दर्शन होतं. फुकेटमध्ये आल्यानंतर शहर बघण्याच्या लिस्टमध्ये या कॅरॉन पॉईंटचा समावेश नक्की करू शकता.
हा आहे karon view point. इथून बीच दिसतो. आत्ता इथं पाऊस पडतोय मस्तपैकी. ही आमची गाडी आहे. या गाडीतून आम्हाला इकडे तिकडे आणतायत. इथं अशा टू व्हीलर पण मिळतात रेंटनी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा AMIT DESHMUKH CREATIONS films and फिटनेसला.